सरदार पटेल शिक्षण संस्थेतर्फे आयोजित महिला स्वयंम रोजगार प्रशिक्षण कार्यक्रम प्रमाणपत्र वितरण व भव्य लकी ड्रॉचे तसेच महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब असणार आहे, तर कार्यक्रम अध्यक्षत्व आमदार मोहन मते हे करणार आहे. शिवानी दानी, विजूभाऊ आरसवले, संजयभाऊ ठाकरे तसेच अन्य मान्यवरही उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात महिला स्वयंरोजगार प्रशिक्षण घेणाऱ्या लाभार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांच्या मेहनतीचे कौतुक करण्यात येणार आहे. उपस्थित महिला रोजगाराच्या नव्या संधींबद्दल आपले विचार मांडणार आहे. कार्यक्रमाचा समारोप लकी ड्रॉ सोहळ्याने होणार. महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरेल अशी प्रतिक्रिया आयोजकांनी दिली आहे.
नमस्कार, मी सौ अर्पणा सुनील माणेकर, अध्यक्षा मानिनी सखी मंच. येत्या 19 तारखेला रविवारला सायंकाळी 4 वाजता शाहूनगर मैदान येथे आम्ही खास महिलांसाठी मानिनी सखी मंचतर्फे हळदी कुंकवाचा, लकी ड्रॉचा आणि एक सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेला आहे, ज्यामध्ये मी महिलांना असं आव्हान करेन की जास्तीत जास्त संख्येत महिलांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि कार्यक्रम एन्जॉय करावा.
विशेष म्हणजे आता हळदी कुंकाचे सगळीकडे कार्यक्रम होणार आहेत. विशेष अतिथी म्हणून कोण येणार आहे आणि काय स्वरूप राहणार?
विशेष अतिथी म्हणून आम्ही माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी आणि सौ अमृताताई फडणवीस यांना निमंत्रित केलेलं आहे आणि ते आमच्या कार्यक्रमाला नक्की येतील.
काय राहणार?
आम्ही सरदार पटेल शिक्षण संस्थेअंतर्गत मानिनी सखी मंच याचे अध्यक्ष माझी मिसेस अर्पणा मानेकर आहे आणि आपण हा भव्य दिव्य कार्यक्रमाचं एक स्वरूप आपण देण्याचा याच्यात प्रयत्न केलेला आहे. जवळपास 3 ते 4 हजार महिलांना आपण या ठिकाणी इन्व्हाइट करतो आहे आणि या ठिकाणी आपण एक चांगल्या प्रकारे ऑर्केस्ट्रा, चांगल्या प्रकारचा संगीताचा कार्यक्रम व्हावा अशी आमची एक अपेक्षा आहे. त्या दृष्टिकोनातून आपण हा कार्यक्रम अरेंज केलेला आहे. त्या ठिकाणी सगळ्या महिलांना वाण वाटप सुद्धा होणार आहे. त्यानंतर यामध्ये 30 प्रकारचे आपण लकी ड्रॉ, त्याच्यामध्ये विविध साड्यांचे प्रकार आहेत, विविध मंगळसूत्रांचे प्रकार आहेत, विविध प्रकारचे असे आपले 30 प्रकारचे लकी ड्रॉचा आपण नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये प्रमुख गेस्ट म्हणून माननीय नितीनजी गडकरी यांना आम्ही सांगितलेलं आहे आणि अमृताताई फडणवीसांना पण सांगितलं आहे. आमचे दक्षिणचे आमदार पण या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. दक्षिणचे अध्यक्ष विजयजी आसोले, संजयजी ठाकरे सगळे या कार्यक्रमाला उपस्थित, प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत आणि वैशाली ताई कोवळे हे आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. सविता ताई मते ह्या पण या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. असे गेस्ट उपस्थित राहणार आहेत. यांच्या उपस्थितीमध्ये हा संपूर्ण कार्यक्रम संपन्न होणार आहे आणि आमची अशी इच्छा आहे की सगळ्या आमच्या प्रभाग क्रमांक 34च्या महिलांना आव्हान आहे की आपण या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दर्शवावी ही माझ्याकडून नम्र विनंती.